Solapur शहरामध्ये सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शहरामध्ये टी बी मुक्त भारत अभियान अंतर्गत शंभर दिवसाचा जनजागृती मोहीम सुरू करण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत वेगवेगळ्या उपक्रम राबवले जात आहेत. आरोग्य शिबिर, पथनाट्य, रॅली. त्याचाच एक भाग म्हणून जोडभावी पेठ नागरी आरोग्य केंद्रामध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भागातील नागरिक, रुग्ण व यू पी एस सी येथील स्पर्धकांनी भाग घेऊन टी बी मुक्त जनजागृतीपर कार्यक्रम करण्यात आले. यावेळी doctor Suhasini Walwekar madam, doctor Chilgonde sir, P H N Gaikwad sister व जोडभावी पेठ नागरी आरोग्य केंद्रकडील सर्व staff, N T E F staff उपस्थित होते. सदर मोहीम आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने व शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडले.
महाराष्ट्र शासनाचं टीबी कॅम्पेनिंग चालू आहे. सात डिसेंबर ते चोवीस मार्च या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या आशाताई घरोघरी जाऊन सर्वेक्षण करत आहेत. त्याशिवाय जी वेगवेगळी कॅम्पनिंग लावली जात आहेत त्याच्या अंतर्गत एक उपक्रम म्हणजे रांगोळी स्पर्धा आणि ह्या प्रामुख्याने समाज प्रबोधन व्हावं. आज मंगळवार दिवस आहे, बाजूलाच मंगळवार बाजार भरतो आणि हे औचित्य साधून जोडभावी यू पी एस सीचे वैद्यकीय अधिकारी चिलगुंडे सर आणि P H N Lata Gaikwad sister आणि सर्व आशाताईंनी आणि ए एन एम स्टाफ यांनी मिळून हा उपक्रम साजरा करला. यात त्यांनी विविध प्रकारचे टीबीची जनजागृती होण्याकरता त्याचा प्रसार कसा होतो, हा संसर्गजन्य आजार कसा आहे, याची ट्रीटमेंट कशी होतीये, याची लागण कशी होतीये, कोणाला होतीये आणि का होतीये, इम्युनिटी कमी होतीये म्हणजे काय होतं, हे त्यांनी त्यांच्या ड्रॉइंगमधून दाखवून दिलेलं आहे आणि हेच समाज प्रबोधन आहे. आज मंगळवार बाजार असल्यामुळं बरीचशी भाजी मंडईतली लोकं ह्या रांगोळ्या बघायला आली आणि त्यांनी त्याच्यातून एक बोध घेतलेला आहे की आता ही रांगोळी दाखवतीये की हा एकाकडून दुसऱ्याकडे खोकल्यातून म्हणजे हवेच्या माध्यमातून पसरतो आहे, तर अशा वेळेला आपण मास्क वापरणं गरजेचं आहे. ती रांगोळीच बोलतीये. त्याच्यासाठी उपचार म्हणून जी काही डॉट्स प्रणाली आहे तर तेही त्यांनी रांगोळीच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. तसंच याच्यामध्ये लंग्स इन्फेक्टेड होतात म्हणजे कशा होतात, त्याचा रंग बदलतो, तेही त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तर याच्यातून समाज प्रबोधन होतं. आता ज्यांची प्रतिकारशक्ती कमी होते त्यांनी काय खाल्लं पाहिजे आहे, तर त्यांनी विविध प्रकारची फळं दाखवलेली आहेत तिथे. त्याशिवाय बीसीजीचं व्हॅक्सिन घेणं किती गरजेचं आहे हेही दाखवून दिलेलं आहे. धूम्रपान करायला नाही पाहिजे हे त्यांनी रांगोळीच्या माध्यमातून बऱ्याच आशाताईंच्या जे कोणी जवळचे नातेवाईक आहेत किंवा त्यांच्या एरियातले लोक आहेत त्यांनी पण या रांगोळ्या इथं सादर केलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या मार्फत हा जो काही संदेश आहे त्यांच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोचलेला आहे आणि ते लोक आपल्या एरियात जाऊन आपल्या शेजारच्या लोकांना प्रवृत्त करतील त्यांचं स्क्रीनिंग करण्याकरता, जेणेकरून आपल्याला टीबीचे पेशंट जे सस्पेक्टेड आहेत त्यांचं निदान उपचार मोफत करता येईल आणि समाज प्रबोधन करणं हा त्याचा एक उपचार ठरेल.
सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत आरोग्य विभागात टी बी कॅम्पेन चालू आहे. शंभर दिवस टी बी कॅम्पेन आहे. सात डिसेंबर ते चोवीस मार्च पर्यंत हे कॅम्पेन चालू असणार आहे. त्या कॅम्पेनच्या अंतर्गत आज आशा वर्कर्स, आशाताई आणि स्टाफ इथले सगळे यांनी रांगोळी स्पर्धा भरवलेली आहे. त्याचं आयोजन आज करण्यात आलं होतं. तर ते कार्यक्रम सध्या चालू आहे आणि महानगरपालिकेच्या अंतर्गत टी बी हरेल देश जिंकेल हा कार्यक्रम सुरू आहे. या उपक्रमामार्फत आपण सर्व लोकांपर्यंत जाऊन गरजू लोकांना तपासणी करण्यास आवाहन करत आहोत आणि टीबीची सर्व तपासण्या आणि सर्व उपचार मोफत होतात महानगरपालिकेच्या कुठल्याही दवाखान्यामध्ये. तर लोकांना माझं आवाहन राहील की गरजूंनी अवश्य जवळच्या नागरी आरोग्य केंद्रात संपर्क साधावा. खोकला आणि जुने आजार असे काही असतील तर त्यांनी टीबीची तपासणी करून घ्यावी आणि मोफत उपचाराचा लाभ घ्यावा.